नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज वार रविवार. चला पाहूया शेतकऱ्यांच्या ठळक बातम्या व ताज्या घडामोडी. देशभरात तापमान झपाट्याने वाढ होत आहे. हवामान विभागाने अनेक भागात उष्णते लाटेचा इशारा दिला आहे. पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्रातील ठाणे, रायगड आणि मुंबईत उष्णतेची लाट येण्याची भीती हवामान विभागाने व्यक्त केली आहे. माहितीनुसार सत्तावीस एप्रिल ते एकोणतीस एप्रिल दरम्यान मुंबईच्या अनेक भागासह ठाणे, रायगडमध्ये उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. गुढीपाडवा झाल्यानंतर कोकणातल्या आंब्याची मोठ्या प्रमाणात कोल्हापूर जिल्ह्यात आवक झाल्याने दरात मोठी घसरण झाली आहे. दरम्यान मागच्या वर्षाच्या तुलनेत यंदा डझन मागे हापूस आंब्याचे दर तीनशे रुपयांनी उतरले आहेत. मागच्या आठ दिवसात झालेले ढगाळ वातावरण तसेच आंब्याची वाढती आवक त्यामुळे हापूस आंब्याचे दर उतरले आहेत. साडेतीनशे रुपयाचा बॉक्स भाव सध्या दोनशे ते अडीचशे रुपयापर्यंत खाली आला आहे. अठराशे रुपयाच्या पाच डझनच्या पेटीचा भाव बाराशे रुपये पेटीपर्यंत खाली आला आहे. त्यामुळे हापूस आंबा खाणाऱ्याची चांगली संधी आली आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पी एम किसान योजनेचा हप्ता दर चार महिन्यांनी जारी केला जातो, म्हणजे एका वर्षात तीन हप्ते निघतात. पहिला हप्ता एप्रिल ते जुलै दरम्यान, दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर दरम्यान आणि तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च दरम्यान जारी केला जातो. चालू वर्षात म्हणजे वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीसचा पहिला हप्ता जारी केला आहे. या ठिकाणी योजनेचा सोळावा हप्ता फेब्रुवारीमध्ये जारी करण्यात आला असल्याने सतरावा हप्ता मे महिन्यात येणे अपेक्षित आहे. काही रिपोर्टनुसार मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात तो रिलीज होऊ शकतो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ई के वाय सी पूर्ण करणे आवश्यक असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे ई के वाय सी पूर्ण करा. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. आगामी खरीप हंगामाची तयारी सुरू झाली आहे. कृषी विभागाने हंगामात लागवड होणाऱ्या संभाव्य पिके व क्षेत्राचे नियोजन केले आहे. यावेळी ही सोयाबीन व कपाशी ही दोनच पिके प्रमुख राहणार असून सोयाबीनची लागवड सुमारे दोन लाख सदोतीस हजार पाचशे हेक्टरपर्यंत राहण्याची तर कपाशीची एक लाख छत्तीस हजार हेक्टरपर्यंत होऊ शकते. यासाठी बियाण्याचे नियोजन करण्यात आले आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. हवामान विभागाने पुढील तीन ते चार दिवस राज्यातील काही भागात वादळी पावसाचा अंदाज दिला तर काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचाही इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाने कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे आणि मुंबई या जिल्ह्यामध्ये पुढील तीन ते चार दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. चारा टंचाई आड राज्यात चारा छावणीची मागणी रेटत त्या.
चारा पुरवठादार लॉबीकडून गैरव्यवहाराला प्रोत्साहन दिले जाते. त्याची दखल घेत पशुसंवर्धन विभागाकडून पशुपालकांना डीबीटीद्वारे चारा अनुदान देण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे, अशी माहिती महाराष्ट्र पशुधन विकास मंडळाचे मुख्य कार्य अधिकारी यांनी दिलेली आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. केंद्र सरकारने दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात खाद्यतेल आयातीवर तब्बल एक लाख तेवीस हजार कोटी तर कडधान्य आयातीवर एकतीस हजार कोटी रुपये खर्च केले आहे. दुष्काळ आणि शेतमालाचे पडलेले भाव यामुळे तोट्यात गर्तेत अडकलेल्या देशातील शेतकऱ्यांना या ठिकाणी सरकारने दिलासा देण्याची गरज आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कापूस बाजारातील चढ उतार सुरूच आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात नरमाई कायम आहे. तर आज दुपारपर्यंत वायदे एक्क्याऐंशी पॉईंट पंचेचाळीस सेंट प्रति पाऊंडवर होते, तर देशातील वायदे अठ्ठावन्न हजार चारशे रुपये प्रतिखंडीवर होते. बाजार समितीमधील भाव पातळी कायम आहे. देशातील बाजारात कापसाचे सरासरी भाव आजही प्रति क्विंटल सात हजार दोनशे ते सात हजार सहाशे रुपयाच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.